आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
तानंग फाटा येथे एस टी बस व ट्रकचा अपघात. अपघातात एकोणीस प्रवासी किरकोळ जखमी. जखमींमध्ये अकरा विद्यार्थ्यांचा समावेश. मिरज ते पंढरपूर रस्त्यावर तानंग फाटा येथे एस टी बस व ट्रकचा अपघात झाला. या अपघातात एकोणीस प्रवासी किरकोळ जखमी झालेले असून जखमीमध्ये अकरा विद्यार्थ्यांचा समावेश आहे. जखमींच्या वर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एस टी बस सांगलीकडून जतच्या दिशेने जात असताना एस टी बस व ट्रकचा अपघात झाला. हा अपघात सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडला आहे. या अपघातात विवेक रामचंद्र कोरे वय तेरा, सागर चंद्रकांत पांढरे वय पंधरा, शंकर दत्ता शिवशरण वय बारा, मारुती अरुण साळे वय पंधरा, पार्थ सचिन कांबळे वय पंधरा, सावळाराम खंडू जिते वय पंधरा, साईराज दीपक पवार वय बारा, सुयोग संजय सनके वय पंधरा, ओंकार अरुण साळे वय बारा अशी जखमी विद्यार्थ्यांची नावे आहेत. या अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.